तर इकडं बनतीये चुलीवरची गरम गरम भाकरी आणि त्यानंतर बनणार आहे शेतातली ताजी ताजी लाल भाजी.
रुया मातीमध्ये खेळाले, पाणी ओतलेलं आहे तिकडं, ती मातीच घाण होईल.
माती घाण होईल की रुही घाण होईल?
रुही घाण होईल.
थांब. काय करायलीस?
बाबा.
काय करायलीस तू? बघूया हात, बघूया हात, बघूया हात, बघूया हात, दाखव हात दाखव.
मम्मा.
शी, काय हे गंदी लडकी. वो बुबू बुबू बघ, असे कर बुबू. अगं बाई गो.
मम्मा.
<laughs> ये ये लवकर ये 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 लवकर. काय करत ती बुबू ते बघ, हे बघ हे बघ.
आम्ही वरती आलोय.
नमस्कार, welcome to my channel Marathi vlogger Kiran. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर आज तारीख आहे चोवीस. एक आठवडा दोन आठवडा मी इकडे थांबणार होते. त्याचं कारण म्हणजे माझी मोठी मुलगी राशी, ही राशी, तर हिचं शॉर्ट फिल्मचं शूट होतं, Kannada short film. Actually first part complete झाला आहे, सेकंड पार्टचं शूट होणार होतं नेक्स्ट वीकमध्ये. तर त्यासाठी मी आली होती, कारण त्यांनी प्रॅक्टिससाठी बोलवलं होतं. पण बहुतेक मला goa ला रिटर्न जावं लागणार आहे. त्याचं रिझन मी पुढे तुम्हाला सांगेन, अपडेट देत राहीन जर मी गेलेच तर. आणि निवांत दोन दिवस दोन चार दिवस राहायचं, एक आठवडाभर तर राहायचं म्हणून आलेले, पण functions हे तेच संपत नाही आहे. आणि आज पण चोळीला जाऊन आली. तर माझी जाऊबाई म्हणजे स्वाती, तिच्या बहिणीच्या बहिणीची चोळी होती, तर तिकडे गेलो होतो. त्याचे मी व्हिडिओ शूट केला आहे, पुढे तुम्हाला दाखवेन मी. आणि ठीक आहे, मग तुम्ही ते व्हिडिओज बघा चोळीचे, मी भेटते तुम्हाला थोड्या वेळात.
दीदी घे म्हण, दीदी घे, घे, दीदी घे.
दीदी.
तर संध्याकाळी चहाचा वेळ होता आणि या आहेत आमच्या आजीसाहेब.
म्हण दीदी घे.
आजी आहे ही माझी. घरातल्या इतर मेंबर्सनाही लवकरच मी दाखवेन तुम्हाला. ॲक्च्युली वेळच मिळत नाही आहे, घरी कमी आणि बाहेरचे फंक्शन्स जास्त अटेंड करण्यातच वेळ जातो आहे. तर त्यानंतर आम्ही पाठीमागे इकडे भाजीपाला काढत होतो. तर या ज्या भाजीपाला काढतायत ते आमचे भाडेकरू आहेत, नेपाळ साईडचे आहेत ते. इकडे कामानिमित्त असतात आमच्या गावामध्ये.
सब्जी बनाते हो या दाल?
हाँ?
दाल बनाते हो सब्जी?
सब्जी आलू दाल का।
हाँ हाँ, आपका अलग रहता है ना, यहाँ यहाँ से थोड़ा अलग रहता है तुम्हारा.
हम तो इसको बनाए खाए नहीं। <laughs> हम कल बता रहे थे ये साग बहुत खाने का मन है और ठीक आज मिल गए।
हम्म.
त्यानंतर आता इथे मी रात्रीच्या जेवणाची तयारी करते आहे. भात बनवून घेतला होता आणि आता वरणाला फोडणी घालते आहे. मम्मी आजारी असल्यामुळे साधंच जेवण बनवलं होतं, वरण भात. तर इकडे यायच्या आधी खूप काही ठरवून आले होते की हाऊस टूर देईन, घरातल्यांची प्रॉपर ओळख वगैरे करून देईन, पण वेळच भेटत नाही आहे. नेक्स्ट टाईम आले की नक्की मी सगळ्यांची ओळख वगैरे करून देईन, कारण आठ दिवसाची सुट्टी आता चार दिवसातच संपून मला परत goa ला जावं लागणारच आहे. आणि हो, मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसा प्रतिसाद दिलात आणि राशीला भरभरून आशीर्वाद विशेष दिलेत, त्याबद्दल thank you. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, असंच तुमचं प्रेम देत राहा. मला माझ्याकडून आणि कशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते कमेंटमध्ये मला कळवा. आणि हा व्हिडिओ पण आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन एका व्लॉगसोबत, तोपर्यंत धन्यवाद.
काय झालं?
भूक लागली मला. बनाना आणि दूध आणि साखर दे.
हम्म.
हे घालून ठेवा खालून.
सकाळची फ्लॉवरची भाजी, सांडगे, राईस, वरण आणि ही भरलेली मिरची. मेट्रोचं हे हॉट अँड स्वीट लोणचं. आणि हे गार्लिक पिकल. चला मग या जेवायला.